श्री क्षेत्र नंदवाळ तालुका करवीर येथे आज आषाढी एकादशीनिमित्त नांदवळ लाखो भाविकांनी पांडुरंगाचे पायी दर्शन घेतले. यामध्ये अनेक वारकरी सहभागी झाले होते. यामध्ये राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या वतीने वारकरी आणि भक्तांना केळी, दूध, राजगिरे लाडू माननीय आमदार श्री अमल महाडिक साहेब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच मोफत रुग्ण तपासणी या आरोग्य केंद्र उद्घाटन माननीय आमदार अमल महाडिक साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या पायीवारीमध्ये माननीय खासदार श्री धनंजय महाडिक, गोकुळ संचालिका शौमिका महाडिक, राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक सर्जेराव पाटील बोनेतात्या वडणगे, राजाराम सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके यांच्या हस्ते वारकरी व पायी दिंडीतील भाविकांना केळी वाटप करण्यात आले. या पायी दिंडीसाठी तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक वारकरी भक्तजन पायी दिंडीत सहभागी झाले होते. विठ्ठल रखुमाईच्या भूमिकेत लहान लहान मुले मुली सहभागी झाले होते. पालखी सोहळा व रिंगण सोहळा शिस्त पद्धतीने संपन्न झाला. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.